महाBMS योजनेअंतर्गत म्हणजेच पशुसंवर्धन विभागा योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या सर्व लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण सूचना आहे. लाभार्थ्यांनी जर यापूर्वी शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल किंवा गाई गोठा या योजनेसाठी अर्ज केलेला असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. त्यांना त्यांची जी कागदपत्र आहेत अपलोड करा अशा प्रकारचा जो SMS आहे त्यांच्या मोबाईलवरती शासनाच्या वतीने पाठवण्यात आलेला आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला AH महाBMS या वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटवरती गेल्याच्या नंतर आपल्याला लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या पर्यायावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला लॉग इन करण्यासाठी किंवा कागदपत्र अपलोड करण्यासाठी आपल्याला युजर ID, आधार कार्ड क्रमांक आणि पासवर्ड जो आहे तो आपल्या मोबाईलचे शेवटचे 6 अंक या ठिकाणी टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे आणि मग त्यानंतर आपली जी कागदपत्र आहेत ते आपल्याला अपलोड करायचे आहेत. या ठिकाणी लॉग इन केल्याच्या नंतर आपण पाहू शकता आपल्याला कागदपत्र निवडा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला आपला जो फोटो आहे तो लागणार आहे, 7/12 8 उतारा, अपत्य दाखला लागणार आहे. या व्यतिरिक्त रहिवासी स्वयंघोषणापत्र, बँकेचं पासबुक, रेशन कार्ड लागणार आहे. 7/12 नसेल तर त्यासाठी NOC लागेल, जातीचा दाखला लागेल, दिव्यांग असल्यास प्रमाणपत्र लागेल, दारिद्र्यरेषेखाली असेल दाखला लागेल, वयाचा दाखला लागेल, शैक्षणिक पुरावा लागेल आणि जर प्रशिक्षण घेतलं असेल तर त्याचा जो पुरावा आहे तो आपल्याला लागणार आहे. आपण एकंदरीत ही सर्व कागदपत्रं जर पाहिली तर ज्या कागदपत्रांना रेड मार्क आहे म्हणजे स्टार रेड आहे ती कागदपत्रं आपल्याला कंपल्सरी जोडायची आहेत आणि इतर जी कागदपत्रं आहेत जर आपल्याकडे उपलब्ध असतील तर जोडायची आहेत, ती कंपल्सरी नाहीत. म्हणजे जी कागदपत्रं उपलब्ध आहेत ती सर्व जोडायची आहेत, जी उपलब्ध नाहीत ती नाही जोडली तरी चालतील. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर SMS आल्यापासून आपल्याला 7 दिवसाच्या आतमध्ये ही जी कागदपत्र आहेत ते आपल्याला अपलोड करायचे आहेत. एखादा कागदपत्र जरी कमी असेल तरी आपण या ठिकाणी अपलोड करणं आवश्यक आहे, कारण की आपल्याला SMS आल्याच्या नंतर 7 दिवसाचा जो अवधी आहे तो शासनाकडून देण्यात आलेला आहे. ही कागदपत्र अपलोड केल्याच्या नंतर यापुढील जी प्रक्रिया आहे ती शासनाकडून सादर केली जाईल आणि मग आपण याच्यामध्ये म्हणजे कागदपत्र अपलोड केली म्हणजेच आपली निवड झाली असं गृहीत धरणं उचित ठरणार नाही, कारण की कागदपत्र अपलोड केल्याच्या नंतर पुन्हा एकदा ड्रॉ होणार आहे आणि मग त्यामध्ये ज्या लाभार्थ्याचा नंबर येईल त्यानंतरच त्याची कागदपत्राची पूर्तता, कागदपत्र सर्व चेक केली जातील आणि मग त्यानंतर त्या लाभार्थ्याला जो लाभ आहे तो दिला जाणार आहे. तर अशा प्रकारची ही प्रक्रिया असणार आहे. त्यासाठी विनंती करेल की SMS आल्याच्या नंतर आपली जी कागदपत्र आहेत ते आपल्याला अपलोड करायचे आहेत.